भाऊ मी पण माझ्या बहिणीला माझ्या माय भाऊलीला मी तिला ओळणी देणार म्हणजे देणार दोन कोटी बावन्न लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही सी डी बी टी माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत दिवाळी निमित्त लाडक्या बहिणींना नाराज करणार नाही आता लगेच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जमावणार एकनाथ शिंदेंनी लाडक्या बहिणींना वचन दिलं लाडक्या बहिणींना दिवाळी निमित्त भाऊबीजेची ओवाळणी तीन हजार रुपये देण्याचा निर्णय स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला बहिणींना भाऊबीजेच्या लाडक्या बहिणींच्या अरे भाऊबीज मिळणारच लाडक्या बहिणींच्या अरे भाऊबीज मिळणारच लाडक्या बहिणींना एकनाथ शिंदे साहेबांनी वचन दिलं आहे त्यामुळे लगेच यादी तयार झाली पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यामध्ये सोळा लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार याची माहिती स्वतः पत्रकारांना शिंदे साहेबांनी दिली लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता वितरित करण्यासाठी नऊशे चौदा कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आली आहे त्यामुळेच लाडक्या बहिणींची ही दिवाळी सर्वात जास्त गोड होणार आहे कारण की ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यात ज्यांना ज्यांना सप्टेंबरचे पैसे आले आहेत त्यात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये ऑक्टोबरचे आणि पंधराशे रुपये नोव्हेंबरचे ऍडव्हान्स जमा होणार आहेत स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी माहिती दिल्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि त्यानंतर लगेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील पत्रकारांशी बोलताना ही महत्वाची खुशखबर दिलेली आहे मुख्य मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री यांनी पत्रकारांना जे प्रश्न विचारले होते त्यांना उत्तर देत असताना सांगितलं की लाडक्या बहिणींना दिवाळीनिमित्त आम्ही ही भेट देणार आहोत मुख्यमंत्री म्हणाले बहिणी नाराज झाल्या होत्या त्या म्हणत होत्या आम्हाला दिवाळीला बोनस पाहिजे पण तुम्ही फक्त पंधराशे रुपये जमा केले आमचा दिवाळीचा बाजार याच्यामध्ये कसा होईल त्यामुळेच एकनाथ शिंदे साहेबांनी आग्रही मागणी धरली आणि त्यामुळेच मुख्यमंत्र्याला त्यांचं ऐकावं लागलं आणि म्हणूनच स्वतः त्यांनी आज सांगितले की आम्ही राज्यातील दहा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात लाडक्या बहिणींना ऑक्टोबर द... आणि नोव्हेंबरचे दोन हप्ते सोडणार आहोत पहिल्या टप्प्यातील दहा जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली ज्या जिल्ह्यामध्ये आज थोड्याच वेळा रात्री बारा वाजेपर्यंत लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जमा होणार आहेत एकनाथ शिंदे साहेब म्हणाले आज उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणी ज्यांना सोळावा आणि सतरावा हप्ता हा मिळणार आहे ज्याचा पहिला टप्प्यात दहा जिल्हे सिलेक्ट करण्यात आले आहे ज्या दहा जिल्ह्यात आज रात्री बारा वाजेपर्यंत केवळ तुमच्या खात्यावर अजून तीन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे अशी माहिती स्वतः शिंदे साहेबांनी दिली पेपरला देखील ही बातमी आली होती त्यामुळे आज कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत ही माहिती लक्षपूर्वक तुम्ही ऐका कारण की हे पैसे सर्व ला त्या ठिकाणी मिळणार नाही का आहेत काही अटी पात्रता निकष त्याच्यामध्ये घालण्यात आले आहेत तसेच सप्टेंबरचा जरी हप्ता जमा झाला असेल तर त्यांचे जून जुलै ऑगस्टचे पैसे राहिलेले आहेत तर त्यांना हा हप्ता मिळणार की नाही याविषयी देखील महत्वाची माहिती दिली आहे त्यामुळे दोन मिनिटं कान देऊन लक्षपूर्वक ही माहिती आहे का लाडक्या बहिणींनो काल परवा आणि त्याआधी म्हणजे गेलेल्या दोन चार दिवसामध्ये सप्टेंबरचा हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे बऱ्याचशा महिलांना पैसे मिळाले पण तरी काही महिलांना पैसे मिळाले नाहीये त्यामुळे सोशल मीडियावर अफवा पसरल्या होत्या की लाडकी बहीण योजनेतून बावन्न लाख महिला अपात्र झाल्या आहेत आणि ज्या महिला अपात्र झाल्या त्यामुळे त्यांना पैसे मिळाले नाही तसेच एक अफवा अशी होती की ज्यांनी ई केवायसी केली नाही तर त्यांना पैसे मिळणार आहे पण अशा सगळ्या अफवा आता खोट्या ठरल्या खोट्या बातम्यांवर कोणत्याही लाडक्या बहिणीनं विश्वास ठेवू नका असं मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं आहे मुख्यमंत्री स्वतः म्हणाले तुम्ही ही के वाय सी करा अगर न करा तुम्हाला हप्ता हा दोन्ही महिन्याचा आम्ही शंभर टक्के देणार आहेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे त्यामुळे लाडक्या बहिणी आज दुप्पट खुश होणार आहे त्यांना आता दुप्पट हप्ता मिळणार आहे कारण की सप्टेंबरचा हप्ता मिळाला आता डायरेक्ट दोन हप्ते ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तुमच्या खात्यात मिळणार आहे जर तुम्ही या दहा जिल्ह्यात राहत असाल आणि जर तुमच्या या बारा बँकेत खाते असेल तर खरोखर तुमची दिवाळी आज खरोखर गोड होणार आहे आणि आज जरी मिळालं नाही तरी उद्या आणि परवा देखील पैशाचं वितरण सुरू होणार आहे त्यामुळे आज कोणत्या बँकेच्या खात्यावर आणि कोणत्या महिलांच्या नावावर पैसे जमा होणार आहे हे आपण आता लगेच पाहून घेणार आहोत बा सरकारने स्पष्टपणे सांगितलंय हा बोनस जमा होणार पण ज्या ज्या महिलांचं खातं स्टेट बँकेमध्ये आहे किंवा महाराष्ट्र बँकेत आहे किंवा पोस्टाच्या बँकेमध्ये आहे तर त्यांना काल पंधराशे रुपये जरी जमा झाले असले तरी पोस्ट ऑफिसचा स्टेट बँकेचा आणि महाराष्ट्र बँकेचा तसेच दोन चार बँकाचा काहीतरी एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे तर तो प्रॉब्लेम जर तुम्ही सॉल्व्ह केला नाही तर तुम्हाला पैसे यायला अडचण होऊ शकते मग तो नेमकं प्रॉब्लेम काय आहे तो कसा सॉल्व्ह करायचा ते ही दोन मिनिटात तुम्हाला सांगतो कारण की प्रश्न खूप मोठा आहे तीन हजार रुपयाचा प्रश्न आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळे पैसे हे शंभर टक्के जमा होणार आहे पहिल्या टप्प्यातल्या दहा जिल्ह्यांची यादी आलेली आहे मग त्या दहा जिल्ह्यात कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणीला या पैशाचं होणार आहे आज कोणत्या वहिनीला उद्या कोणत्या परवा कोणत्या त्याची यादी तुम्हाला सांगणार आहे आज रात्री बारा वाजेपर्यंत कोणत्या कोणत्या महिलांना मॅसेज येणार आहे हे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक पाहायचा आहे ज्यांना ज्यांना तीन हजार रुपयाची गरज आहे त्यांनी हा व्हिडिओ एक एक क्षण स्किप करू नका पहा एकनाथ शिंदे साहेब स्वतः म्हणाले होते हो थो थो। थो थो की आम्हाला जवळपास साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर टाकायचे होते पण सुरुवातीला आम्ही चेक करत होतो त्या चेक करण्यासाठी आम्ही पंधराशे रुपये टाकले आम्ही खाते तपासत होतो की पैसे व्यवस्थित जात आहेत की नाही तर त्यामुळेच लाडक्या बहिणीला आता शंभर टक्के हे तीन हजार रुपये मिळणार आहेत यावर आता पुन्हा एकदा अधोरेखित झाले कारण की नऊशे चौदा कोटी रुपयाचा अतिरिक्त निधी हा आज सकाळीच मंजूर करण्यात आला होता त्यामुळे आज रात्री बारापर्यंत हे पैशाचं वितरण सुरू राहणार त्याबरोबर उद्या आणि परवा देखील सुरू राहणार आहे त्यामुळे आज थोड्याच वेळात तुम्हाला मेसेज येणार आहे त्यामुळे तुम्ही तयार राहत จ राज्याचे अर्थमंत्री यांनी देखील या निधीला मंजुरी दिली आहे पण त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जर तुम्ही यात चुका केल्या असतील जर काही चुका महिलांनी केल्या आहेत या जर चुका केल्या असतील तर कदाचित हा हप्ता तुम्हाला दिवाळीनंतर भेटू शकतो तर मग तुम्हाला दिवाळी आधी हप्ता घ्यायचा असेल तर कोणत्या त्या चुका आहेत ज्या तुम्ही क्लिअर करायच्या आहेत बँकेमध्ये जाऊन काय करायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो कारण की आता पहा दिवाळीचा कालावधी जवळ हे चालला आहे त्यामुळे त्या कालावधीत बँका बंद असतात बँकाला सुट्ट्या असतात त्यामुळे तुम्हाला जर सुट्ट्याच्या काळात पैसे पाहिजे असतील तर कदाचित तुम्ही आता जो बँक सुरू सुरू आहे तोपर्यंतच तुम्ही काही कामं करून घ्यायचे आहे कारण की दहा जिल्ह्यामध्ये डीबीटीचं बटन दाबलेलं आहे त्यामुळे पैशाचं वितरण सुरू झालं यादी प्रदर्शित करण्यात आली त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला जर सप्टेंबरचे पंधराशे खात्यात आले असतील तर तुम्ही काळजीपूर्वक ही माहिती ऐकायची आहे कारण की तुम्ही आता पात्र आहात ज्यांना ज्यांना सप्टेंबरचा हप्ता आला त्या सर्व बहिणी आता पुढच्या हप्त्यांसाठी पात्र असणार आहे आणि मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात ते खरं करून दाखवतात आणि त्यानुसारच त्यांनी एक लिस्ट जी आहे ती आज बँकांच्या त्या ठिकाणी दिलेली आहे मग आता कोणते तर दहा जिल्हे असणार आहे की जिथे आज पैशांचं वाटप होणार आहे उद्याचे कोणते जिल्हे आहेत परवाचे कोणते जिल्हे आहेत कोणत्या कोणत्या महिलांनी काय चुका केलेल्या आहेत कोणत्या चुका दुरुस्त करायच्या आहेत बँकांना ला सुट्टी लागण्याच्या आता सगळी सविस्तर माहिती सांगतो आता पहा ज्या ज्या महिलांनी ई केवायसी काही असताना ई केवायसी कशी करायची त्याच्या आटीमध्ये काही शीतलता देण्यात आलेली आहे का तर अशा प्रकारची जी आहे कुठली माहिती सरकारकडून आलेली नाही सरकार अजूनही म्हणते की के ई केवायसी तुम्ही लवकरात लवकर करून घ्या पण त्यांनी त्यावर कुठलंही सोल्युशन दिलेलं नाही त्यामुळे ई केवायसीचा इथे फार तर एवढा प्रश्न आहे कोणत्याही बहिणीने ई सी न करता देखील त्यांना सप्टेंबरच्या हप्ते जमा झाले आहेत त्यामुळे नक्कीच त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या हप्ते जमा होतील आता दहा जिल्हे कोणते ज्यामध्ये आज पैशांचं वितरण होणार तो पहिला जिल्हा आहे पाच सातारा जिल्हा सातारा जिल्ह्यातपासून सुरुवात होत आहे त्यानंतर कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्हा आहे पुणे विभागातला त्यानंतर सोलापूर जिल्हा त्यानंतर अमरावती विभागातील हिंगोली जिल्हा आहे त्यानंतर कोकण विभागातला रायगड जिल्ह्याचा नंबर लावण्यात आला त्यानंतर रत्नागिरी आहे त्यानंतर यवतमाळ आहे त्यानंतर भंडारा बुलढाणा आणि बीड या तर या जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण वेगानं करण्यात येणार आहे आता जर तुमच्या जिल्ह्याचं नाव याच्यात हलं असेल तर तुम्ही नक्की वाट पहा तुम्हाला पहिल्यांदा पंधराशे रुपये येतील त्यानंतर पुन्हा एकदा पंधराशे रुपये येतील आणि जर तुम्ही बोनसच्या यादीत किंवा ओळण्याच्या यादीत आला तर तुम्हाला आणखी पैसे त्या ठिकाणी मिळा आहे तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि बँक खात्याची संलग्नता किंवा आधार सीडिंग चेक करा ही के सी केली नसेल तर करून घ्या त्यानंतर आधार कार्डची संलग्नता म्हणजे आधार लिंकिंग जे आहे ते पुन्हा एकदा चेक करा त्यानंतर तुमच्या खात्यावर बॅलन्स मेंटेन ठेवा बऱ्याचशा बहिणीला सप्टेंबरचा खाता जमा झाला त्यांनी सगळे पैसे खरडून काढून घेतले आहेत तर असं करू नका बँकेमध्ये चौकशी करा की यावर मिनिमम बॅलन्स किती ठेवावा लागतो काही बँकांचा पाचशे रुपये आहे काही बँकांचा शंभर रुपये आहे तर काही बँकांचा शून्य रुपये आहे तर तुम्ही त्या पद्धतीनं चेक करा तुमच्या बँकेचे काही चार्जेस बाकी असतील एस एम एस चार्जेस एटीएम चार्जेस किंवा कुठल्या प्रकारचे अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस असतील तर ते चार्जेस भरून टाका जेणेकरून तुम्ही पैसे जर पूर्ण काढून घेतले तर कदाचित ते तुमचं खातं निष्क्रिय होऊ शकतं आणि ते खातं निष्क्रिय झाल्यामुळे सरकार पैसे पाठवेल पण तुमचं खातं उक्के नसल्यामुळे तुमच्या खात्यावर पैसे येणार अशा प्रकारचे चुका करू नका जेणेकरून हे पैसे तुमच्या खात्यात लवकरात लवकर जमा होतील आता बँकांची यादी जर बघायला गेलं तर सगळ्या बँकेमध्ये पैसे येणार आहे फक्त पोस्ट बँकेचा प्रॉब्लेम असा होतो की काय वेळेस एस एम एस लेटेड असतो तर त्याकरता तुम्ही त्यांचा एस एम एस बँकिंग किंवा जे मिस कॉल नंबर आहे त्या नंबरला मिस कॉल दिला की तुमचा बॅलन्स किती आहे किती ट्रान्झॅक्शन झाले तर अशा प्रकारचा जो आहे तो मेसेज त्यांच्याकडून येत असतो तर तो मिस कॉल नंबर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा तो तुम्हाला मिस कॉल नंबर देऊन टाकेल का त्या नंबरला मिस कॉल दिला की तुमचा बॅलन्स किती आहे तो तुम्हाला तपासता येतो तर अशा प्रकारची माहिती होती तर नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात तुमच्या आसपास तुमच्या शेजारी दिवाळीचं बोनस जमा आहे का भाऊबीजीची वाळणी जमा होत आहे का